नमस्कार. तर सगळे घरातल्या नळांचं काम करून घेतलं, वॉशरूमचं काम करून घेतलं सगळं, कारण आजी लोकांना खूपच त्रास होत होता खाली बसायचा. आपलं इंडियन होतं, आता कमोडचं केले बाथरूम आपण. तर खाली बसायचं म्हटलं की त्रास होतो ना, गुडघे दुखतात चांगल्या चांगल्यांचे. तर तो एक त्रास त्यांचा कमी केला, लाईटीचा त्रास कमी केलेला आहे. आता बाकीचा अजून करायचा आहे आपल्याला. आणि खरंच खूप छान वाटलं पंढरपूरला जाऊन आलो. परत एकदा नक्की जाईन मी. आणि सगळे खुश आहेत, आनंदी आहेत. तर नळ खराब झाले तर पाणी सगळं उन्हाळ्यामध्ये वगैरे, आता उन्हाळा चालू होईल आणि पाणी खूपच वायाला जाते. तर आज हे सगळं काम करून घेते. प्लंबरवाले दादा आले तर आणि नळ नवीन आणले तर, कारण म्हटलं जुने नळ सगळे खराब आहेत तर नवीन नळं बसवा. पाणी बंद केले, खूप खराब झाले होते हे नळं सगळे, काहीच राहिला नाही ह्याच्यामध्ये. तर मग म्हटलं दादांना नवीन नळ बसवून द्या. म्हणजे दोन नळं घेऊन आले त्यांनी, हे चांगल्या क्वालिटीचे म्हटले नळं आणले तर. आणि हे काही सामान आणलेलं आहे, तर हे नळं बसवून घेतोय. वरती पण एक दादा काम करतोय, कारण ते म्हणजे खूप वर्षापासून दिवसापासून बसवलेलं सगळं काम आणि सगळं कोणी कोणी राहून गेलेलं इकडं मोडतोड केलेलं. बऱ्याचदा मी एकदा ही पण नळ मी बसवलेला आहे चेक, हे कुठला तरी एक, तर ते पण खराब झाला खूप. तर आता वरती पण जाऊया जरा. इथल्या बाथरूमचं पण मी काम सांगितलंय. इकडचं पण इथलं आहे ना सगळं खराब आहे. पहिलंच हे सगळं हे नळ खराब आहे, इकडचं हे सगळं खराब आहे. इथं पण पाणी जास्त येत नाही, बारीक येते पाणी. तर जरा करून द्या म्हटलं व्यवस्थित. बाहेरचं पण, बाहेर पण आहे ना हे इथं ह्या बोरचं ह्या बोरचं पाणी गळत होतं. कारण रोहितचे पप्पा होते ना तेव्हा सगळं बघायचे. ह्या दोन वर्षात म्हणजे कसं काय ना काहीतरी होतंच की घरातले पाईपलाईन म्हणा किंवा वायर कुठले, तर त्यांना हे सगळं यायचं ना, मोटर वाइंडिंगचं काम करायचे ते सगळं, हे सगळं काम ते करायचे. पण इथून पण हे व्हायलं होतं, मग ते पण सांगितलं होतं, नीट करून घेतलं त्यांच्याकडून. तर छकुली बसले खाली, वरती काम करतायत म्हणून सगळ्याला मी खाली बसवलं इकडं.
हा मग काम आहे ना, काम आहे, काम आहे नाही.
हां हां काम आहे म्हणून इकडं, हां इकडं बसवले.
मग बस शिकला चांगला आहे.
आणि हे भांडं आणले इकडं. छकुलीला वगैरे खाली बसता येत नाही, खरं सांगते, सगळ्याच आजी लोकांना खाली बसता येत नाही आहे. इकडचं पण हे खराब झालं होतं सगळं, तर हे पण सगळं बसवून घेतले नाही का नवीन. कारण उन्हाळ्याच्या आधी म्हटलं हे सगळी कामं करून घ्यावी पाईप पाण्याची, आणि बाकीचं तिकडचं पण बघू काय करता येते का, सगळं नवीन बसवून घेऊन. आणि हे बसवायचे, हा पाईप इकडं बसवायचा आहे. काय मग छकुले, हे हे बरं आहे का?
हो. हा भले.
तुला येईल का ह्याच्यात बसायला?
हा आई आईला पण एक माझी तिकडे बस.
तुला येईल? हैदराबादच्या आश्रममध्ये होती म्हण छकुली, तर तिथं असं होतं म्हण भांड.
हा बसला.
मग त्या आश्रमातून इकडं पुण्याला कशी काय आली तू?
कुठे?
पुण्याला.
पुण्याला.
हां,
मग मला आणलं इकडं.
कोण आणलं?
तुमचं सरकार. चल.
माझ्याच चल म्हणून घेऊन आली.
हा चल तुमचं माहेर ते गावात, चल पुण्याला.
हां, आणून सोडलं.
म्हणून सोडलं. हो.
चांगलं होतं ना आश्रम?
लय छान.
मग का नाही राहिली तिकडं? कशाला?
आपल्यासारखं नाही. <laughs>
तसं नाही म्हणायचं. तर छकुलीला माहीत आहे बसायचं. छकुली पहिले कुठल्या आश्रमात होती म्हणतर तिथं होतं म्हणा असं, म्हणून मी पण सोय केली, कारण मला खरंच खूप वाईट वाटत होतं, कधी करू कधी करू, पण उशीर व्हायला, पण सगळी कामं करते मी छकुली. हां, सगळेजण तिकडं बसलेत, काही जण मंदाई इकडं बसले, कारण सगळी फलटण खालीच आहे आमची. तर आता बाकीचे काही वरती आहेत, वरती जाऊया.
वरती वरती.
हे आणले इकडं बसवायचं, हे काही सामान आहे, स्टाईल बसवत आहेत इकडं, हे काम चालू आहे. स्टाईल बसवून मग ती भांडं इकडं बसवणार आहेत. तर हे आहे माझी पर्स आणि खरंच मला ही पर्स मुंबईवरून एका ताईने आणलेली आहे आणि मी धुवून वापरते याला, मला खूप आवडते. आता खराब झाले तर मी नेहमी हिला धुवून वापरते. कपड्याचे आहे. बरेचसे लोक विचारतात मला ताई कोणी दिली, पण मला मुंबईवरून एका ताईने घेऊन आलेले. रोहन अभ्यास करत होता, कुठंतरी गेला वाटतं जिमला, आणि पूजा आज आरती काही नाही आहे थोडंसं. आणि इकडं झालेले आहे स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे आमचा, भांडी घासून झालेली आहेत, भाज्या करून झालेल्या आहेत, फक्त आता दूध आणि दोन चार चपात्या करायच्या आता. तर वैशालीला सांगितले कर, बाकीचा स्वयंपाक तर झालेला आहे. बाहेर कोणीच दिसणार नाहीये तुम्हाला इकडं, कारण सगळेजण वरती आहेत. किती छान दिसते ना, प्रसन्न वाटतं. लुसू बसलेले आहे गपचीप इकडं. तर आता कोणी नाहीये खाली, आपण वरतीच जाऊया. हे झोपलेली जुली. तर संध्याकाळचा टाइम आहे, मस्तपैकी सगळे दिगंबरा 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 चाललंय. आजोबा काय म्हणताय,
चाललं आपलं
काय म्हणताय?
हे इचल इचल पा हे चाललं आपलं.
दिगंबरा म्हणून दाखवा बरं एकदा.
दिगंबरा दिगंबरा पाठवलो दिगंबरा ब्रह्म विष्णू महेश्वरा ब्रह्म विष्णू महेश्वरा हे दिगंबरा दिगंबरा पाठवलो दिगंबरा.
मग काल फिरून आलो तुम्ही, मग तुमचं काही दुखलं का, खुपलं का काही अंग फिंग?
नाही.
नाही नाही.
काय नाही झालं ना?
नाही, काय नाही झालं.
नाही नाही नाही, काय नाही झालं, बरं वाटलं.
माझ्या फक्त पायाला मुग्या आल्या, लय उशीर बसलं त्याच्यामुळं.
हां.
काय दुखणं नाही, काय नाही. देवाची कृपाच आपल्यावर चांगली म्हणायचं, काय करायचं मग काय तर.
काय नाही काय.
पंढरीनाथाची कृपाच तुमच्यावर चांगली होती. खरंच खरंच खरंच.
मग काय तर म्हणा अनिता म्हणा.
होय. आणि म्हणजे मग आता दुसरं काय नाही ना त्रास तुम्हाला?
नाही नाही.
नाही नाही.
नाही ना छकुले?
काय नाही.
काय दुखलं का आजोबा?
नाही नाही.
नाही नाही.
बेजारी झाली का म्हणलं तिकडं?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
हा छान.
हे पंढरपूरला नाही नाही नाही, काय नाही झालं, त्रास काय अजिबात आला नाही.
हा हा.
येताना तेवढं त्या हे नदी कोण येताना त्या ह्याच्या खाली बसलो होतो, त्या ही नव्हती का येस, आणि त्या येसची खाली बसलो होतो.
हा हा.
मग अम, आपल्या ह्यानं काय केलं, हां, जे मग मी म्हणलं चहा आणा, चहा नाही आणलं ते हे आणि कलंगडी आणली.
हो का? रोहित. हा. हा.
आता कलंगडी कवा खायची म्हणलं ही. आणि तुमचा ते तुमचा पुन्हा तिकडे फोन आणि इकडे हे, आता काय करावं म्हणलं, मग फेकून दिला तिथं, एवढं एवढं फेकून दिलं, काय करावं.
<laughs> हा. अरे देवा, माझ्या माझ्यामुळे फेकून दिलं का?
देवाच्या दारात गेल्यावर बाबा तसं फेकायचं नसतंय, काय तर असतंय.
नाही नाही, आता वाढवून म्हणलं आता झालं, चला तर चला माझा.
तेवढ्या उन्हाचं त्यानं म्हणलं आजोबा थकले होते, आईस्क्रीम घेऊन दिलो.
हं, नाही दमलो दमलो बसलो खाली, तिथं पडलो होतो.
हा.
हां
नाही नाही, मग रोहित होता की संग तुमच्या?
हां
साथ साथ सोडली का त्यांनी? तुम्ही सांगा बरं.
हां.
आणि तुम्हाला शंभर रुपये कोण दिले ते बरं तिकडं?
तिकडे नाही तर दिलं, इकडं दिलं ते काय त्या काय त्याचं नाव बी ना, नाव माहिती नाही कोणी तरी जिथं बाबा म्हणजे आम्ही मला नको बाबा मला पैसे मला राहू द्या मला बाबा तुम्हाला त्याला आला आम्हाला मग त्याला नको ना काय नको बाबा म्हणलं, पाया पडतो म्हणलं ना, म्हणजे राहू द्या.
हा हा. हम्म, हम्म.
आता खिशात टाकलं,
मग लगेच तुम्ही तुमच्यापाशी बरं, मग तुम्ही तुमच्यापाशी का नाही ठेवून घेतले? रोहितला का देऊन टाकले शंभर रुपये तुमचे?
ते- खिशात त्यानं टाकल्यावर म्हणलं आणि नका म्हणलं मला काय होतं ते, म्हणलं मला नको म्हणलं पैसे.
<laughs> कोण कावतंय तुम्हाला पैसे?
हां हां, अहो अहो, नाही पण ताई असं नाही, एक बरं तुम्हाला सांगितलं मी आहे का कोणाचा एक पैसा घेत नाही काय नाही, काय करताय.
पण उगा मागून लोकाला. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन. आपल्याला सगळं मिळतं का नाही भगवंताच्या कृपेने?
परमिशन देतो आपल्या भगवानचा, स सगळं देतो, चहा देतोय
मग आणि तुम्ही ते तुम्ही ते पैसे तुमच्याकडे का नाही ठेवून घेतले? रोहितला का देऊन टाकले?
नाही राहू द्या म्हणलं त्यांच्यापाशी, ते काय होतं पाण्यात पडलं असतं ते म्हणलं तुमच्यापाशी राहू द्या.
आजोबाला हा देऊ का मग तुमचे शंभर रुपये देऊ?
हा तुमच्या प माझे मी मागत नसतो कोणाला, राहिलं तर राहिलं तिकडं राहू द्या.
बरं, तुमचे शंभर रुपये माझ्याकडे आहेत हा?
<laughs>
तुमचे शंभर रुपये माझ्याकडे आहेत, कधी पण मागा तुम्ही, मी तुम्हाला देते.
तुम्ही देणार आहे तर ती मागच्या बारीला नाही का त्या हिला हिरा नोट दिली ती ह्या बांधल्याचा.
ए राख्या बांधलं होतं तेव्हा तुम्हाला शंभरची नोट दिलती.
कोणी?
जाऊ दे.
<laughs>
काय पुन्हा बोलत तरी का मी शब्द तरी?
नाही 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 नाही.
नाही नाही, हे बोलायचं नाही.
एकदा दिल्यावर.
नाही ते आम्ही सांगायचंय.
भंडारी, तुम्ही कधी दिलेत का शंभर रुपये? आ का बरं आजोबा?
ठीक आहे ते.
ती तर कधी देवाचं नाव घेत नाही.
आ
होत पहिले
हे, नाही
ते म्हणतात तो कधी देवाचं नाव घेत नाही म्हणे.
फक्त त्या मांड्या घाल घालून खायला असतो.
कसं करावं आकाला आमच्या आणि कसं नाही
नाही नाही.
म्हणावं देवाचं मग काय आहे तर.
तर कायचं नाव
नाही म्हणत नाही. असं असं म्हणत नाही.
नाही म्हणत आता तर काय
विठ्ठला विठ्ठला.
काहीच म्हणत नाही. सोपं असं अगर अवघड असं म्हणाय पाहिजे देवाचं चार शब्द म्हणलं म्हणजे आपल्या बी जीवाला आराम भेटतो.
हम्म, देवाचं.
भेटतो का नाही?
मग.
मग आता ते कसं सांगायचं आता?
आता अं, आमच्या याच्या अगोदर माझं चालू होतं का नाही?
होय.
सगळं देवाचं सगळं चालू होतं. मसनामध्ये आपलं म्हणायचं, सकाळ संध्याकाळ रोज म्हणायचं.
आता असंच आपण ना कुठे जरी गेलो आपण देवस्थानाला तर हे आपण जे आईने शिकवले आम्हाला दिगंबरा, ते म्हणत म्हणत बसने जायचं.
बस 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 बस.
काय लक्ष, प्रवास चांगला होतो.
हे आपल्याला परमेश्वर आपल्याला परमेश्वर का नाही कुठून बी कुठे देतोय, पण आपण म्हणायच पाहिजे.
हा.
हा.